आधीची वेळ दिली होती, पण काही तांत्रिक समस्या, तांत्रिक अडचणी आल्या. सोसायटीमध्ये थोडं मेंटेनन्सचं काम चालू आहे, त्यामुळे इंटरनेट डाऊन आहे सकाळपासून आणि डेटावर हवं तसं लाईव्ह होत नाही. त्यामुळे मग म्हणलं चला, लेट आहे पण थेट आहे. It's better late. एक मिनिट हा. येस, बघू कोण कोण जॉईन होत आहे का. सो I don't know, अचानक मी लाईव्ह येते, वेळ पण आता निघून गेली आहे. येस, हॅलो हॅलो हॅलो. चला तर आपण आहे ना इथे फूडीवर लाईव्ह करतोय आणि लाईव्हमध्ये वेगवेगळ्या म्हणजे काय होतं ना, चटण्या म्हणलं की त्याच त्याच तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, फार फार तर लसूण खोबऱ्याची चटणी इतकंच आपल्याला माहिती असतं. पण आज आपण आहे ना मस्त अशी चटपटीत अबोली चटणी करणार आहोत. वेगळी चटणी, आणि तिला अबोली का म्हणतात हे चटणी झाल्यावर तुम्हाला कळेल. यापूर्वी आपण खूप सारे प्रकार बघितले, त्यामध्ये वेसवार बघितलेलं आहे, कोकणातला पदार्थ आहे वेसवार, प्रचंड कमाल लागतो, मला खूप आवडतो. मऊ मऊ गुरगुट्या भात, साजूक तूप आणि वेसवार, आहा. बारूद बघितलंय, बारूद पण कमाल लागतं. त्याचबरोबर कैरीचं कांद्याचं करमणं बघितलंय, डाळ चटका बघितलंय, कैरीचं पंचामृत बघितलंय, कांदा कैरीची चटणी, छुंदा बघितलंय, शेवग्याच्या पानांची चटणी आहे. मी चटण्यांचे नावं वाचून दाखवते. गाजराची चटणी आहे, कच्च्या टोमॅटोची चटणी आहे. सो चटणी बाय मधुराज रेसिपी फूडी जरी तुम्ही तिकमीटला केलं होतं, हे तुम्ही यूट्यूबला सर्च केलं ना तर तुम्हाला हे वेगवेगळे, म्हणजे आता हा मला वाटतंय 13, 14, 15, 16वा भाग आहे, म्हणजे 15 चटण्यांचे वेगवेगळे प्रकार आणि पारंपरिक प्रकार ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत आणि हा आपला पण 16वा भाग आहे. चला थोडी मंडळी जॉईन होईपर्यंत वाट बघूयात आणि मग ही चटणी करायला घेऊयात. अबोली नावामुळे उत्सुकता आहे. येस सुनीताजी, नाव खूप कमाल आहे आणि अतिशय वेगळी चटणी आहे. मराठवाड्यातली चटणी आहे, मराठवाड्यातील चटणीचा प्रकार आहे हा. यापूर्वी आपण माझ्या मराठी चॅनलला 2018मध्ये I guess, 18 का 19, म्हणजे जस्ट यूट्यूब लाईव्ह फीचर जेव्हा त्यांनी लॉन्च केलं होतं तेव्हा ही लाईव्ह दाखवली होती. शीतलजी तोरसकर, अबोली म्हणजे काय, अबोली म्हणजे काय हे मी दाखवते पुढे, पण कमाल चटणी आहे ही. 3-4 दिवस छान टिकते फ्रीजमध्ये आणि डोशासोबत खाण्यासाठी, चपातीसोबत खाण्यासाठी, भाकरीसोबत खाण्यासाठी, इडलीसोबत खाण्यासाठी, स्पेसिफिकली ओला नारळ नसेल उपलब्ध, ओला नारळ नको असेल तर ही चटणी करू शकता. म्हणजे एकदम वेगळी आहे, एकदम चटपटीत होते आणि दिसते छान आणि लागते तर जबरदस्त.
येस, मराठवाड्यातल्या चटणीचा प्रकार आहे. मधुरा काही अबोली नाही आहे, पण सुनीताजी पाठक, हे मी अजिबात अबोली नाही आहे. <laughs> मी बोल घेवडी आहे म्हटलं तरी काहीही हरकत नाही. म्हणजे मला ओळख पाळख अजिबात लागत नाही. तुम्ही मला कुठेही सोडा जगाच्या पाठीवर, मी कोणासोबतही संवाद सुरू करू शकते. लीलाजी गुंजाळ, खूप उत्सुकता आहे. येस. रुपालीजी गुंजाळ, हाय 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 मधुराताई. आणखी थोडी मंडळी जॉईन होते, 200च मंडळींनी जॉईन केलंय, थोडीशी आणखी जॉईन होते. मग काय होतंय ना, कारण त्यांनाही मग असं हे लाईव्ह बघता येतं, त्यामुळे एक 5 मिनिटं थांबते मी. वर्षाजी गोखले, मस्त रेसिपी असतात तुमच्या, thank you. So हे आपलं नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथे पण जे जे नवीन नवीन लाईव्ह येतात, व्हिडिओज येतात किंवा शॉर्ट व्हिडिओ येतात ते तुम्हाला बघायला मिळतील. चला आणखी थोडीशी मंडळी जॉईन होऊ देत. वैशालीजी यादव, नमस्कार मधुरा, नमस्कार. मेघनाजी व्यास, तुमच्या रेसिपी बनवायला 5 काय 10 मिनिटे देखील थांबायला तयार होतो. Thank you so much मेघनाजी, how sweet of you. Aartiji Kumbhar, hi ताई, कशा आहात? मी खूप छान. सो आपण यावर्षी मधुराज रेसिपी क्लब नावाची वेबसाईट सुरू केली आहे. त्या अंतर्गत आपण वेगवेगळे प्रॉडक्ट्स लॉन्च केलेत, ज्यामध्ये स्टेनलेस स्टीलचे मेजरमेंट कप आणि स्पूनचा सेट आहे, चॉपिंग बोर्ड आहे, त्याचसोबत पुश चॉपर आहे आणि अलीकडेच आपण लंच बॉक्स देखील केलेला आहे. madhurajrecipeclub.comवर जाऊन हे सगळं तुम्ही चेक करू शकता आणि ऑर्डर देखील करूच शकता. आग्रा का पेठा बनवून दाखव ना कविताजी पांग, नक्की करेल. कोहळ्याच्या खरंच हे माझ्या लिस्टमध्ये आहे की कोहळ्याचे वेगवेगळे पदार्थ दाखवायचे, कारण कोहळा अतिशय पौष्टिक असतो. सो नक्की ट्राय करेल. वासंतीजी शिंदे, मी तुमच्या रेसिपीज बघते व करते, खूप छान असतात. Thank you so much वासंतीजी. वृषालीजी गानू, तुमच्या रेसिपीज छान असतात, मी करून बघते. अरे लाईव्ह सोडून नका जाऊ, <laughs> मधुराज रेसिपी क्लब बघायला थांबा थांबा, लाईव्ह बघा आणि मग जाऊन वेबसाईट चेक करा. <laughs> मंडळी कमी झाली वेबसाईटचं नाव सांगितलं तरी. आणखी आता एक 2 ते 3 मिनिटं वाट बघूयात, काही मंडळी जॉईन होतात का नाही, आणि मग ही अबोली चटणी आपण तयार करायला घेऊयात. मी तुमच्या रेसिपी खूप छान आवर्जून बघते. Thank you. Minu @04. School चालू होणार आहे तर टिफिन सिरीज प्लीज ताई. Row Shinde, tiffin series already सुरू केलेली आहे, या चॅनलवर आहे, मधुराज रेसिपी फूडीवर, मधुराज रेसिपी मराठीवर आहे, मधुराज रेसिपी हिंदी जे माझं 2009 साली केलेलं चॅनल आहे तिथे तर मी 2010 पासून टिफिन ची सिरीज करतीये. सो जाऊन नक्की चेक करा. तेव्हा पहिली रेसिपी टिफिन सिरीजमध्ये मी टाकली होती ती म्हणजे कॉईन्स टाकले होते, छोटे छोटे बटाट्याचे कॉईन्स. त्याचबरोबर ओपन टोस्ट सँडविच पोस्ट केलं होतं. So tiffin by Madhura's recipe किंवा lunch box by Madhura's recipe यूट्यूबवर सर्च केलं ना, सगळे रेसिपीज, जुन्या रेसिपीज पण तुम्हाला बघायला मिळतील. चला, आता बऱ्यापैकी मंडळी जॉईन झालेली आहेत आणि आत्ता मला एका इव्हेंटमध्ये पळायचं आहे, सो 10 मिनटात, त्यामुळे आता पटकन आपण रेसिपी सुरू करूयात. दीपालीजी थोरात, तुमची रेसिपी बघून बिर्याणी केली, भन्नाट झाली. Thank you so much. Bhavnaji Gade, instant नाश्ता रेसिपीज प्लीज. आज करणार होते ॲक्च्युली इन्स्टंट नाश्ता, ते रेसिपी लाईनअप होती. मधुराज रेसिपी मराठीवर देखील लाईव्ह येणार होते, पण जसं मी सांगितलं इंटरनेट डाऊन होतं आणि डेटा कनेक्टिव्हवर लाईव्ह नीट होत नाही, ऑन ऑफ ऑन ऑफ होतं. तर करायचं काय तुम्हाला सांगते या चटणीसाठी. इथे अर्धा कप भिजवलेली चणा डाळ आहे, 5 तास ही भिजवून घेतली होती. खूप वेगळ्या चटणीचा प्रकार आहे, तुम्हाला मी आधीच सांगते. यामध्ये 2 चमचे भिजवलेले शेंगदाणे घालायचे आणि त्याच सोबत या भिजवलेल्या लाल मिरच्या, यावर लसूण पाकळ्या जातील, जिरं, चवीपुरतं मीठ आणि दही आणि थोडंसं पाणी देखील घालते. आता मिक्सरमध्ये हे छान आपल्याला फिरवून घ्यायचं, एक जितकं शक्य असेल तितकं बारीक करून घ्यायचं. हे बघा, अजून थोडंसं मी पाणी घालते याच्यात, म्हणजे हे आणखी थोडं बारीक होईल. छान असं हे सरबरीत झालं पाहिजे. चला, मिरची भिजवलेलंच पाणी घालते आणि थोडंसं लाल तिखट चवीपुरतं. अगदी लाल तिखट नाही घातलं तरी चालेल, पण मला हवा तसा रंग नाही आलेला म्हणून थोडं लाल तिखट घालते. येस, थोडंसं आणखी फिरवूयात.
चला, आ हा हा हा, बघा काय दिसतंय भारी, वा. तर या चटणीला रंग जो आहे तो अबोली रंग येतो, म्हणून हिला अबोली चटणी म्हणतात. बघा काय सुरेख रंग आलाय. हे काढूयात. आणि इथे तेल गरम करायला ठेवलंय चटणीवर फोडणी घालण्याकरता. यामध्ये मोहरी, फोडणी मस्त अशी खमंग बसली पाहिजे. तर गॅस बंद करते कारण फोडणी मग खूप उडेल ती. हिंग, सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता, वा. आणि खमंग अशी फोडणी या सुरेख अशा चटणीवर घालायची. दिसते की नाही भन्नाट? वा, मस्त अशी चुरचुरीत फोडणीची ही अबोली चटणी. थोडंसं याला सजवूयात. क्या बात. तर आपली ही अबोली चटणी तयार आहे. बघा काय दिसतीये. चला थोडी खाऊन पण बघते. आवाज नाही गेला असं ते करतात ना, अगदी तशी. दह्यामुळे हलकासा आंबटपणा येतो. जी लाल मिरची भिजवलेली घातली ना त्याची एक वेगळीच होते. लसणाची कमाल चव त्यामध्ये आहे. शेंगदाणा आणि डाळीचं भन्नाट प्रकरण जमून आलंय आणि त्यावरती चुरचुरीत फोडणी. आहा, फोडणी का गरजेची आहे तुम्हाला सांगते. यामागे देखील विज्ञान आहे. यामध्ये आपण डाळ घेतली आहे, कच्ची डाळ आहे, भिजवून घेतलेली शेंगदाणे आहेत. यामध्ये प्रोटीन म्हणजे प्रथिनं जास्त प्रमाणात असतात. यामध्ये काही स्निग्धांश घातला, त्यावर फोडणी घातली, पचायला हलकं जातं. त्यामुळे कच्च्या कोशिंबिरीवर असतात ना, त्यामुळे त्यावर फोडण्या घातलं जातं. हे त्यामागचं विज्ञान आहे.
पण ही चटणी खूप छान लागते, कमाल होते. आता अबोली का म्हणतात कळलं का? त्याला रंग असा छान आहे ना, अबोलीचं फूल असतं ना, त्या अबोलीच्या फुलासारखा रंग येतो, त्यामुळे या चटणीला अबोली चटणी असं म्हटलं जातं. कमाल. पुन्हा भेटूयात अशाच आणखी एका विस्मरणात गेलेल्या चटणीच्या रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.